विज्ञान व सत्याकडे नेणारा आदर्श धर्म म्हणजे बौद्ध धर्म होय. भंते एस संबोधी. चंदुरात 5 दिवसीय श्रामणेर शिबिर संपन्न. जगाच्या पाठीवर बौद्ध हा एक असा धर्म आहे की या धर्मामध्ये सत्य, विज्ञान व सत्याकडे घेऊन जाणारा प्रकाशमय मार्ग आहे. बौद्ध धर्मातील संस्कार आज बालवयातच मुलांच्यावर झाले पाहिजेत. शिलाने, सदाचाराने आणि श्रामणेर होऊन अनुभवलेले जीवन खरंच अलौकिक आहे. बुद्ध धर्मात मानवतावादी दृष्टिकोन असल्याने हजारो वर्ष हा धर्म आजही टिकून आहे. त्यामुळे मुले व युवकांना संस्कारशील बनवण्यासाठी अशा श्रामणेर शिबिराची गावोगावी गरज असल्याचे प्रतिपादन चैत्यभूमी दादर मुंबई भिक्खू संघाचे महासचिव भंते एस संबोधी यांनी व्यक्त केले. ते चंदूर तालुका हातकणंगले येथे भारतीय बौद्ध महासंघ कोल्हापूर जिल्हा व हातकणंगले तालुका व चंदूर बौद्ध महासंघाच्या वतीनं आयोजित केलेल्या श्रामणेर शिबिरामध्ये बोलत होते. अध्यक्षस्थानी संगीता कांबळे या होत्या. यावेळी पहिल्या दिवशी सर्व शिबिरातील सहभागी भंतेंना चिवर देऊन त्यांना बौद्ध धर्माची शिकवण, उपदेश व धम्मदेसना दिली. दररोज त्रिशरण पंचशील बरोबरच विपश्यना करण्यात आली. मंगल मैत्री करता गावभाग चंदूर, तिळवणी, चोकाक, हातकणंगले, शाहूनगर येथील धम्मरथातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी धम्मरथावर भंते एस संबोधी व उपस्थित भंते यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी सांगता समारंभ प्रसंगी स्वागत जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भोसले यांनी केलं. त्यानंतर भंते एस संबोधी यांचा सत्कार गोविंद वर्धन यांनी केल्यानंतर बौद्धाचार्य शीतल कांबळे यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या कार्याची माहिती सांगितली. तसेच प्रभाकर कांबळे, केंद्रीय शिक्षक उत्तम कांबळे, विश्वजित कोल्हे व श्रामणेर शिबिरातील सहभागी भंते यांनीही मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर शिबिरातील सहभागी मुलांच्या अंगावरील चिवर भंते एस संबोधी यांच्या हस्ते उतरून प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमास बौद्धाचार्य रमाकांत काकडे, सतीश मानगावकर, अर्जुन कांबळे, युवराज टोणे, सुमंगल यांच्यासह उपासक उपासिका व पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन तातोबा कांबळे तर आभार दगडू कांबळे यांनी मानले. चंदूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
अरहंत सम्यक संबुद्ध महान बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला कोटी कोटी अभिवादन. आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा उत्तर भारतीय बौद्ध महासभेचं हे युवक श्रामणेर शिबिर संपन्न होत आहे. या शिबिरामध्ये प्रमुख मार्गदर्शक आम्हा सर्व बहुजनांचे मार्गदर्शक आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब कार्याध्यक्ष आहेत.
समता सैनिक दलाचे सैनिक आहेत, त्यांच्या आदेशाने या कोल्हापूरमध्ये आणि समस्त भारतामध्ये 24 प्रकारचे हे शिबिर आम्ही संपन्न करत असतो. आज या ठिकाणी तालुका हातकणंगले या ठिकाणी युवक शिबिर संपन्न होत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की लहान लहान मुलं आहेत आणि ह्याच वयामध्ये आपण यांना विज्ञानाकडे, सत्याकडे, शिलाचाराने, सदाचाराने, खऱ्याने जीवन जगण्याचा मार्ग जर कुठला असेल तर तो म्हणजे जीवन घेऊन परिवज्जक होऊन, श्रामणेर होऊन बौद्ध धर्माचा, ज्ञानाचा, विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आपण ही अशी शिबिरं संपन्न करावी. म्हणजे काय होईल तर जगामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदेल. भारतीय बौद्ध महासभेचा हा फार
आहे की भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जी विविध प्रकारची संस्कार शिबिरं घेतली जातात, जी धम्म प्रशिक्षण शिबिरं घेतली जातात, त्यातील एक महत्त्वाचं शिबिर आहे. कारण या वयोगटामध्ये जी बालकं असतात, जी मुलं असतात, त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं धम्माचे संस्कार व्हावे, त्यांना बुद्ध कळावे, बाबासाहेबांचा विचार कळावा, यासाठी सुंदर असं शिबिर आयोजित केलं जातं. आणि यासाठी आदरणीय पूज्य भदंत सुमेध बुद्धीजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी भंतेजींना विनंती करतो की त्यांनी या शिबिराची आपणा सर्वांना माहिती द्यावी. धन्यवाद.